हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तर माझी सध्या गडबड सुरू आहे बाहेर जायची. थोडंसं पार्लरमध्ये जायचं होतं आणि श्रीला पण स्कूलमधून आणायचं होतं. एकचं टाईम आहे त्याचं, तर साडेबारा वाजलेले होते. म्हटलं चला अर्ध्या तासामध्ये आवरून जाऊया पटकन. उर्वीचे केस कट करायचे होते, तिचे केस खूप वाढलेत. तर त्या दिवशी आम्ही पार्लरमध्ये गेलो होतो, पण काय लहान मुलांचे तिथं कट करत नव्हते, म्हणून म्हटलं आता दुसऱ्या पार्लरमध्ये जाऊन बघूया. आणि जायचं काही फिक्सच नव्हतं. सकाळी पाऊस येत होता म्हणून म्हटलं आता पाऊस कमी झाला तर जायचं, नाहीतर मग काही नाही जायचं. आता थोडासा कमी आलेला होता आणि थोडंसं ऊन पण पडलेलं होतं, म्हटलं चला आवरून जाऊया. तर इथे आमची टी व्ही बंद करायची राहिली होती, टी व्ही बंद केली, लाईट बंद केल्या आणि थंडीसुद्धा अजून चालू आहे बघा. मार्च महिना चालू झाले, अजून तरीसुद्धा काही कमी आलेली नाही थंडी. तर चला आता जाऊया आपण.
तर आमचं आवरलेलं आहे आणि आता आम्ही निघालोय बाहेर. हाय कर, हाय हाय. मी केश कट करायला चालले म्हणा. केश कट करणार आहे माझे, आणि केस कट करायचे त्याच्यामुळे मी तेल लावलं नाही, त्याच्यामुळे पूर्ण विस्कटले, भरपूर वाढले. त्याच्यामुळे म्हटलं चला आता केस पण कट करायचे होते तिचे. तर चला बाय करा, बाय भेटतो आम्ही नंतर.
बाय, बेटा
चला शूज, चला
चला
चला चला <laughs> हम्म, चल
चला चला. काका लागे
का कला काकाला घ्यायचं तुला. आमच्या मेन रोडला आलोय. चला आता कोको बघ, कोको आहे ना, कुठे बसलेस कोको? थंडी लागते त्यांना म्हणून. तर इथं मंदिर आहे, गुरुद्वारा, भरपूर असं मोठं आहे. गर्दी भरपूर असते रस्त्यावरती बघा इथं. लयच बारीक बारीक रस्ता आहे तिथं. आ, खूप थंड हवा सुटली आहे. गार लागतंय ना, गार लागतंय ना.
तर इथं ना बाहेरच्या साईडला बघा काहीतरी कार्यक्रम दिसतोय, त्याच्यामुळं जेवण बनवायचं चालू आहे. जेवण म्हणजे मला वाटतं पॅटीस का काहीतरी बनवलेलं होतं, लंगर म्हणते तिथं ह्याला. काय कार्यक्रम हे असलं का असं रस्त्यावरतीच बघा बाहेर जेवण बनवतेत आणि जे येणारे जाणारे लोक आहेत तर त्यांना वाटतेत बघा. तर रस्ते पण खूप छोटे छोटे आहेत, तुम्ही बघू शकता. जास्त गाड्या म्हणजे चारचाकी गाड्या तर काय आता येतच नाहीत, रिक्षा म्हणा हे म्हणा, फक्त सायकल रिक्षाच येते जास्त करून. जे मी मगाशी गुरुद्वारा दाखवला तर तिथपर्यंतच. तर इथं समोर आल्यानंतर एक मंदिर आहे, गुरुद्वाराच आहे, त्याला पण खूप छान असं फुलांनी सजवलंय. त्याच्यानंतर समोर आल्यानंतर इथं पण काहीतरी कार्यक्रमच दिसत होता. गाड्या जायच्या तिकडून काही बंद केलेल्या होत्या बघा, फक्त चालतच माणसं येऊ जाऊ शकत होती. गाड्या अलीकडेच लावतेत बघा. टेबल ठेवलाय मधी रस्त्यावरतीच आणि पुढच्या साईडला बनवते जेवण. तर चला आता आपण जाऊया. तर बघा इथे स्पीकर लावलेला होता, मोठ्या आवाजामध्ये गाणी चालू होते, त्याच्यामुळे मी आवाज म्यूट केलेला. तर इथं पण काहीतरी बनवलेलं होतं जेवण, त्याचं काही नाव मला माहीत नाही. आणि पुढे आल्यानंतर बघा इथे एक मंदिर आहे, भोलेनाथ भगवान शंकरांचं मंदिर आहे बघा, मध्ये चौकामध्ये आहे. तर बघा समोर आल्यानंतर इथे दूधवाली गल्ली आहे, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर इथे आम्ही दूध घ्यायला येतो. इकडच्या साईडला सगळेजण दूधच विकायला असतात, बाहेरच्या साईडला जे टेबल मांडलेले आहेत तर त्याच्यावरती केनं ठेवलेलं असते ह्या टेबलवरती, आणि इथून येऊन आपण दूध घेऊन जायचं. चला आता पुढे जाऊया आपण.
चल धर माझ्या हाताला.
तर हे आहे श्रीचं स्कूल आणि त्याला हाताला धरून चाल म्हणत होते, पण काय ऐकत नव्हता, त्याला एकट्यालाच चालायचं होतं. आणि इथं ना आठवीला बोर्ड आहे, बोर्डाचे पेपर चालू आहेत बघा. तर बहुतेक ही आठवीचीच मुलं दिसते, तर त्यांचं एक्झाम चालू आहे आणि आता त्यांची एकला सुट्टी झालेली दिसते, म्हणजे पेपर सुटलेला दिसतोय.
तर आम्ही पार्लरमध्ये जाऊन आलो, पण ह्या पार्लरमध्ये पण काही हिची केस कट नाही झालेत, कारण जेंट्स पार्लरमध्ये जावं म्हणते, त्याच्यामुळे आता मी काय घेऊन जाणार नाही हिला, आहे ना. दोन वेळा आम्ही जाऊन आलो पार्लरमध्ये, पण काय हिची केस कट करत नाहीत तिथं लहान मुलांची, त्याच्यामुळे आता जेंट्स पार्लरमध्ये तिला घेऊन जायला पाहिजे. श्री साईडनं चल, ए साईडनं.
तर आत्ता आम्ही आलोय घरामध्ये आणि येता येता आणले होता खाऊ, तर ते खायचं चालू आहे. तर चला, आणि स्वयंपाक मी काय सकाळी बनवून गेलते, आता जेवण करायचं आहे. दीड वाजलेत. तर व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.